सुस्वागतम सुस्वागतम. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीद वाक्याचा अंगीकार करून मराठा समाज संस्थेचे एका छोट्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. यात मोलाचा वाटा असणारे कर्मवीर डी.आर. भोसले यांची आज जयंती. कर्मवीर डी.आर. भोसले, मी यांना अभिवादन करते. मी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक श्री पवार सर यांनी कर्मवीर डी.आर. भोसले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. कर्मवीर डी.आर. भोसले यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याची खूप आवड होती. त्यांची तळमळ बघून शाहू महाराजांनी त्यांचे कौतुक केले व कोल्हापूर संस्थानात शिक्षण अधिकारी पदावर नोकरी दिली. कर्मवीर डी.आर. भोसले यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. यानंतर कर्मवीर डी.आर. भोसले यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी रुद्र कसबे याला आमंत्रित करते.
आपुलिया हिता जो असे जगता, आपुलिया हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाचिया. या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे भारत मातेला आनंद होईल असाच कर्तव्यदक्ष समाज घडवण्याचे काम संस्थेच्या कर्मवीरांनी केले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुद्र कसबे, इयत्ता सहावीचा विद्यार्थी, आपणास कर्मवीर डी.आर. भोसले यांच्या कार्याविषयी माहिती सांगत आहे. कोल्हापूरच्या कागल तालुक्यात वसलेल्या बस्तेवडे याच भूमीत कर्मवीराच्या जीवनाचा अंकुर फुलला. जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा कागल एक संस्थान म्हणून ओळखलं जायचं. या संस्थानात बस्तेवडे गाव जहागीरदारांच्या वैभवाने चमकत असे. याच गावात जन्म झाला दत्तात्रय रामचंद्र भोसले यांचा. नावाला जरी जहागीरदारी असली तरी यांच्या घरात गरिबीची काही रात्र कायम होती. कोल्हापूरच्या संस्थानात त्यांचे वडील पोलीस सेवा करत.
तीन मुलांच्या कुटुंबाचा गाडा एकाच पगारावर चालवायचा होता, त्यामुळे त्यांचे बालपण आर्थिक विवंचनेत गेले. त्या काळी शिक्षण घेणे म्हणजे एक मोठं आव्हान होतं.
पण कर्मवीरांनी आपल्या आत्मविश्वासाच्या पंखांवर झेप घेऊन मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण स्वतःच्या हिमतीवर पूर्ण केलं.
उच्च शिक्षणाची आस घेऊन त्यांनी कोल्हापूरची वाट धरली. तेथे राजाराम महाविद्यालयाच्या प्रांगणात त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांच्या मनमोहक स्वभावामुळे तेथे त्यांना अनेक मित्र जोडले गेले. त्यापैकी एक होते आनंदराव घोरपडे. आनंदराव घोरपडे यांनी डी.आर. भोसले यांना एक महत्त्वाचा विचार दिला. सामाजिक कार्यासाठी हाती अधिकार असणे गरजेचे आहे. अखेर आपल्या मित्राचे म्हणणे ऐकून ते पोलीस भरतीच्या मुलाखतीला उपस्थित राहिले. तेथे त्यांची निवड झाली. अत्यंत साध्या वेशात, फेटा, कोट व धोतर अशा वेशात ते फौजदार कोर्ससाठी रवाना झाले. तेथे त्यांचा संबंध उदाजीराव पवार यांच्याशी आला. तेथे उदोजी वसतिगृह सुरू करण्यासाठी त्यांनी अधिक मदतीची मागणी केली. त्यानंतर त्यांची बदली नाशिक येथे झाली. नाशिक येथे बदली असताना त्यांनी सामाजिक कार्यासाठी सुरुवात केली. त्यानंतर त्यांची बदली पिंपळगाव येथे झाली. पिंपळगाव येथील त्यांची ओळख गणपतदादा मोरे यांच्याशी झाली. समाजसेवेची आज दोघांच्याही जीवनाचा समान धागा होता. रूढी, धार्मिक कर्मकांड अशा अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेल्या लोकांच्या डोळ्यात शिक्षणाचे अंजन घालण्याचे काम त्यांनी विविध माध्यमातून केले. राजर्षी शाहू महाराज यांनी गणपतदादा यांचा सत्कार पिंपळगाव येथे केला. तेथे डी.आर. भोसले उपस्थित होते. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी डी.आर. भोसले यांना कोल्हापूर येथे शिक्षण अधिकारी म्हणून नियुक्त केले. त्यानंतर 1933 मध्ये त्यांनी शिक्षण सहकारी बँकेची स्थापना केली. शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी पन्हाळगडावरील स्वमालकीचे दोन बंगले व्हिक्टोरिया वसतिगृहाला दान केले. सेवाभाव व करडी शिस्त यामुळे त्यांचा विशेष दरारा होता. शिक्षणाच्या कार्याची त्यांची दखल घेऊन त्यांना कर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली. त्यांना सन्मान म्हणून देवगाव येथील शाळेचे डी.आर. भोसले असे नामकरण करण्यात आले. मविप्र संस्थेवर प्रेम करणारे असे हे कर्मयोगी 87 वर्षाचे समृद्ध आयुष्य जगून 13 नोव्हेंबर 1971 रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. शेवटी मी एवढंच बोलेल, जनकल्याणी देह निजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना.
धन्यवाद रुद्र. आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळूया. आभार प्रदर्शन मी श्लोक शिंदे याला आमंत्रित करते.
फुलांनी फुलांचे मनात पहा जपले, फुलांनी फुलांचे मनात पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानतो आपले, आभार मानतो आपले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्लोक शिंदे, इयत्ता 6वी क चा विद्यार्थी. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक माननीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक माननीय श्री पवार सर यांचे आभार मानतो व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आमच्या वर्गाला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही असे माझे सर्व मित्रमैत्रिणी, त्यांचेही आभार मानतो. माझा वर्गमित्र रुद्र कसबे याने आपल्याला कर्मवीर डी.आर.भोसले यांच्याविषयी माहिती सांगितल्याबद्दल त्याचेही आभार. व आमच्या वर्ग शिक्षिका श्रीमती निफाडे टीचर यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचेही आभार मानून अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.